नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. रामनवमीच्या दिवशी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असल्यामुळे असेल, पण आजचा आपला विषय रामनवमी अशीही. रामनवमी अशीही असं म्हणण्याचं कारण असं की आज किंवा या वर्षी सुरू असलेल्या रामनवमीला एक वेगळंच महात्म्य आणि महत्त्व आहे. एकीकडे अयोध्येमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे किंवा तेव्हापासून जो काही एक उत्साह आहे तो साजरा करायचा सण म्हणूनही रामनवमीकडे बघितलं जात आहे. आणि इतक्या वर्षानंतर अयोध्येमध्ये सुद्धा अत्यंत दिलखुलासपणे रामनवमी करता येईल असाही आनंद, एक अभिमान त्याच्या पाठीमागे आहे. अत्यंत साहजिक अशी गोष्ट आहे. आणि याच्या भरीला निवडणुकींची आचारसंहिता असल्यामुळे किंवा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने जसं पाहिजे तसं म्हणा, कारण का परिणाम मला माहिती नाही, एक एकंदरीतच वेगळं वारं या रामनवमीच्या पाठीमागे आहे. आणि त्यावेळेला असं सहज मनामध्ये आलं की या रामनवमीचा नेमका अर्थ काय? कारण राम ही आपल्या अस्मितेचा विषय आहे, राम हा आपल्या अस्तित्वाचा विषय आहे, राम हा आपल्या असिधारेचा विषय आहे. मग राम हा केवळ निव्वळ मूर्ती पुरेसा, निव्वळ रामनवमी पुरेसा उभा राहतो का? या रामनवमीची किंवा या रामाच्या प्राणप्रतिष्ठेची जी सांगड आपल्या देशाच्या आध्यात्मिक पर्यटनाशी घातली गेली आहे ते कालसुसंगत आहेच, पण त्याच बरोबरीनं राम ही आपल्या देशाच्या संस्कृतीला जोडणारा धागा आहे असंही सांगितलं जात आहे. या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे असेल किंवा काहीही असेल, मला असं वाटलं की रामनवमीचं किंवा रामाचं महात्म्य हे आपल्या मनानं कुठेतरी रामराज्याशी घातलंय. मग या राज्य या शब्दामुळे राज्यकर्ते आणि रामनवमी असा विषय कुठेतरी मनामध्ये आला. मला कोणतीही खपली उकरून काढायची नाही, पण सहज असं मनामध्ये आलं की रामराज्यामध्ये जेवढं जनतेला महत्व आहे तितकंच प्रजेला जसं महत्व आहे तसं शासकालाही महत्व आहे. आणि आपल्या देशाच्या सुदैवानं किंवा दुर्दैवानं गेल्या सत्याहत्तर वर्षाच्या आपल्या देशाच्या राजकीय, आर्थिक आणि सामाजिक इतिहासांमध्ये अशा काही घटना आहेत की आज रामनवमीच्या निमित्तानं त्याच्याकडे पुनर्विचाराच्या दृष्टिकोनातनं पाहावं की नाही असा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. आज एक जगामधली महासत्ता, मग ती आर्थिकदृष्ट्या असेल, ती सामाजिकदृष्ट्या असेल, ती राजकीय दृष्ट्या असेल, अशी होत जाणारी जी वाटचाल आहे, निदान काही वर्षांपूर्वी जागतिक अर्थकारणाच्या परिघाबाहेरही असलेला आपला देश आज निदान त्याच्या त्रिज्येमध्ये येतोय. मग ते संरक्षणाच्या दृष्टीने असेल, आर्थिक विकासाच्या दृष्टीने असेल, अगदी अवकाश तंत्रज्ञानाच्याही दृष्टीने असेल, अशा वेळेला काही जुन्या गोष्टींचा शोध लावणं हा आपल्या देशाच्या अस्मितेचा, आपल्या देशाच्या असिधारेचा आणि आपल्या देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का, अशा दृष्टीनं विचार करावा म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय अशी ही रामनवमी.
सहज मनामध्ये आलं की अलीकडच्या काळातच असं नव्हे तर रशियाशी आपले राजनैतिक संबंध, आपले आर्थिक संबंध, आपले व्यापारी संबंध हे अनेक वर्षांचे आहेत. अगदी इंदिराजींच्या काळापासनं असे ते संबंध आपण दृढ करत गेलोय. आपण ज्या वेळेला तटस्थ आघाडीचं नेतृत्व करत होतो तेव्हाही आपले रशियाशी संबंध चांगले होते. अमेरिकेशी आपले संबंध नेहमीच तणावपूर्ण राहिले, तितके तणाव निदान आपले रशियाच्या संबंधांमध्ये राहिलेले नाहीत. आणि विशेषतः अलीकडच्या काळामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मैत्रीपूर्ण संबंधांची अनेकदा चर्चा होत असते. मग अशा वेळेला माझ्या सहज मनामध्ये आलं की जर खऱ्या अर्थानं रामनवमी साजरी करायची असेल तर आपल्या देशानं एक पंतप्रधान ताशकंदमध्ये गमावलेला आहे. तो मृत्यू फारसा सरळ नाही याच्याविषयी अनेकांच्या मनामध्ये शंका नाही, खात्री आहे. ती शंका का खात्री या वादात न जाता या मैत्रीचा आणि आपल्या देशाच्या अस्ति अस्मितेचा, अस्तित्वाचा आणि अस्थिधारेचा प्रयत्न करायचा म्हणून या सुधारत्या, बदलत्या, वाढत्या, चढत्या अशा राजकीय संबंधातनं एकदा शास्त्रीजींच्या मृत्यूचं गूढ उकलण्याचा प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थी रामनवमी ठरेल का? तशा एका अर्थी ताशकंद फाईल्स या सिनेमामुळे त्याची चर्चा झाली म्हणून मला हा विषय किंवा मुद्दा सुचला असं म्हणलं तरी हरकत नाही. पण जय जवान जय किसान ही घोषणा देणारा माझ्या देशाचा दुसरा पंतप्रधान आहे तो. आणि आज जवान आणि किसान हे दोन्ही मुद्दे जेव्हा माझ्या अर्थकारणाचे, समाजकारणाचे, राजकारणाचे केंद्रबिंदू ठरतात, अशा वेळेला या वाढत्या संबंधातनं आपल्या देशाच्या या पंतप्रधानाच्या मृत्यूचं गूढ उकळणं अशाही अर्थी ती रामनवमी होईल का याचा विचार केला पाहिजे. मग ज्या वेळेला असं मी माझ्या आपल्या देशाच्या एका पंतप्रधानाच्या गूढ मृत्यूचा विचार करतो, त्या मालिकेमध्ये असेच आपण दोन पंतप्रधान आपल्या देशाच्या भूमीत गमावली आहेत याचाही विचार करावा लागेल. मी साहजिकच इंदिराजी आणि राजीवजी यांच्या हत्येचा विषय किंवा मुद्दा माझ्या मनामध्ये आहे. इंदिराजी, राजीवजी, शास्त्रीजी, खरं सांगायचं म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चोवीस यातल्या संपूर्ण सत्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या देशामध्ये आजपर्यंत जितके पंतप्रधान आहेत, झाले किंवा होऊन गेले, त्यानं त्यानं आपापल्या परीनं देशाच्या इतिहासामध्ये या ना त्या स्वरूपाची भर घातली आहे. त्यांच्याशी राजकीय मतभेद जरूर असू शकतात. आज मागे वळून बघताना ते आपण पोस्टमार्टम करतोय असंही म्हटलं जा म्हणता येईल. आणि नाहीतरी नेहमी असं म्हटलं जातंच की पोस्टमार्टम करणाऱ्याला जास्त अक्कल आणि जास्त वेळ असतो, म्हणूनही हा मुद्दा सुचला असेल असं म्हणायला हरकत नाही. पण एक गोष्ट नाकारता येत नाही की त्या त्या काळाला धरून, त्या त्या व्यक्तिमत्वाला धरून, त्या त्या प्रसंगाला धरून, त्या त्या वेळच्या स्थितीला धरून जी काही थोडीफार छोटी मोठी कॉन्ट्रीब्युशन या प्रत्येक पंतप्रधानांनी केली आहे. मग असा काय प्रसंग घडावा की इंदिराजींच्या स्वतःच्या सुरक्षा रक्षकांना रक्षकच त्यांच्या हत्येचे कारणीभूत व्हावेत?
याबद्दलच्या अनेक चौकशा आजपर्यंत झाली आहेत याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु इंदिराजींच्या बाबतीत जसं झालं तसंच राजीवजींच्या बाबतीत झालं. मग आज आपल्या देशाच्या वाढत्या लष्करी महासत्तेच्या दृष्टिकोनातून, वाढत्या आर्थिक महासत्तेच्या दृष्टिकोनातून नेमकं या हत्यांचे बोलवते धनी कोण आणि त्यांचे त्यामागचे उद्देश काय हे शोधून काढणं आणि आता प्रतिशोधात्मक किंवा प्रतिसुडात्मक अशी जरी भावना नसली तरी प्रतिबंधक उपायांची योजना करणं अशा अर्थाने ती एक रामनवमी होऊ शकते का याचाही विचार करायला हवा. अशी गूढ मृत्यूंची परंपरा केवळ आपल्या देशात पंतप्रधानांपुरेशी आहे अशातला भाग नाही. आर्टिकल तीनशे सत्तर आता रद्द झालाय. काश्मीर आपल्या देशाच्या मुख्य धारेमध्ये, प्रवाह धारेमध्ये एका नव्या जोमानं, नव्या उत्साहानं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नव्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षानं सहभागी होत आहे. मग अशा वेळेला काश्मीरच्या प्रश्नांवरती काश्मीरच्या भूमीमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जींचा झालेला मृत्यू हा सुद्धा शंकास्पद आहे. आणि मग आर्टिकल तीनशे सत्तर नंतरचा जो नवीन काश्मीर आपल्या डोळ्यासमोर आहे त्यावेळेला या शोधाचाही विचार करणं अत्यावश्यक आहे का याचा विचार करावा लागेल. सध्याच्या आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये, सध्याच्या आपल्या देशाच्या राजकारणामध्ये मुव्हिंग ईस्टवर्ड अशा पद्धतीचाही विचार केला जातो. एकंदरीतच करोना नंतरच्या बदलत्या अर्थकारणामध्ये, बदलत्या राजकारणामध्ये, बदलत्या समाजकारणामध्ये एका वेगळ्या अर्थी वसुधैव कुटुंबकम असा प्रचार करत असताना काही महत्वाच्या घडणाऱ्या घटना या लक्षात घ्याव्या लागतात. इराणनं आत्ता कितीतरी वर्षानंतर इस्रायल वरती हल्ला केलाय आणि मग अशा वेळेला प्रश्न येतो की इतकी वर्ष जो छुपा विरोध होता तो आज उघड का व्हावा? मग असेच जेव्हा जगातल्या इतर अनेक देशांशी नव्या परिप्रेक्ष्यामध्ये आपण आपले संबंध शोधतोय त्यावेळेला एका जुन्या शंकास्पद मृत्यूचाही शोध घ्यावा असा विचार केला पाहिजे. केवळ पश्चिम बंगालच्या विधानसभांच्या निवडणुका किंवा पश्चिम बंगालमधल्या लोकसभांच्या निवडणुका आल्या की त्यावेळापुरताच हा मुद्दा उपस्थित होणं हे चुकीचं आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूविषयी मी म्हणतोय, कारण नेताजी सुभाषचंद्र बोसांचा मृत्यूला कारणीभूत असलेले घटक आणि कदाचित आजच्या जागतिक अशांततेमध्ये आपल्याला छळणारे घटक यांच्यामध्ये काही साम्य आहे का याचा विचार करावा लागेल. आणि त्यामुळे असा विचार करत असताना अशाही गोष्टींचा मी मगाशी म्हटलं तसं सूड उगवायचा म्हणून, प्रतिबदला घ्यायचा म्हणून नव्हे, पण प्रतिबंधात्मक उपाय हेही महत्वाचं असतं. जसं वैद्यकीय शास्त्रामध्ये म्हटलं जातं, not only prevention but precaution is also cure, अशा पद्धतीनं विचार करूया का? मगाशी इस्रायलचा विषय निघालाच होता. इस्रायल विषयी एक किस्सा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज ह्या छोट्या देशाची, इस्रायलची जगाला का भीती वाटते किंवा त्याच्याविषयी दहा दहा विचार करून पावलं उचलावी असं का वाटतं? तर इस्रायल हा देश असा आहे की म्युनिक ऑलिम्पिक म्युनिक ऑलिम्पिकमध्ये त्यांच्या खेळाडूंची हत्या झाली. त्या हत्येला जबाबदार असलेले, त्या हत्येला कारणीभूत असलेल्या घटकांचा इस्रायल अठरा वर्ष सातत्यानं शोध घेत होता.
माझ्या मनामध्ये सुडाची भावना नाही, पण शोधाची भावनाही आहे. कारण त्याच्यावरती देशाची अस्मिता, देशाचं अस्तित्व आणि देशाची असिधारा जर अवलंबून असेल आणि अशा पद्धतीचा विचार आपल्या निवडणुकांनंतर येणारं सरकार करणार असेल, कारण हे देशाचे नेते आहेत, ते पक्षाचे नेते नाहीत. अशा पार्श्वभूमीवर असा विचार करणं अशाही अर्थी ती रामनवमी असते का? आणि म्हणून शेखर चौसष्टचा असा विषय, अशी ही रामनवमी शेखर चौसष्ट.